आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. ऐन उन्हाळ्यात महानगरपालिकेकडून लाखो लिटर पाण्याची नासाडी. शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी आंघोळ करून केला प्रतिकात्मक निषेध. धुळे शहरातील अनेक भागात 8 ते 10 दिवसानंतर पिण्याच्या पाण्याचा पाणीपुरवठा होत असून अनेक ठिकाणी आता टँकरने देखील पाणीपुरवठा होऊ लागलाय. धुळे शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना कार्यान्वित झाली, पण या योजनेच्या नियोजनाअभावी पाण्याचा साठा असून देखील अनेक जलकुंभ दररोज भरले जात नाहीत. तर काही ठिकाणी तापी पाणी पुरवठा योजनेतून अनेक जलकुंभ हे तुडुंब भरून वाहत आहेत. धुळे शहरातील जुने धुळे, आझादनगर व चाळीसगाव रोड येथील मायक्रोवेव्ह जलकुंभाला पाणीपुरवठा करणाऱ्या वरखेडी रोड येथील मधुबापू माळी जलकुंभ येथे काल सायंकाळी 6 वाजेपासून मेन लाईनवरील वॉल्व हा नादुरुस्त झाल्यामुळे लाखो लिटर पाणी वाहून गेले आहे. या पाण्यामुळे महामार्गालगतचा सर्व्हिस रोड तसेच आजूबाजूचे शेत हे तुडुंब भरले आहेत. त्या संदर्भात शिवसेना पदाधिकाऱ्यांना माहिती मिळाल्यानंतर शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, कैलास मराठे, अनिल शिरसाट यांनी लागलीच या जलकुंभावर धाव घेत सत्य परिस्थिती जाणून घेतली आणि लागलीच मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांना फोन करून या संदर्भात माहिती दिली व संबंधित पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी केली. तापी पाणी पुरवठा योजनेच्या मेन लाईनवर हा वॉल नादुरुस्त झाल्यामुळे लाखो लिटर पाणी वाहून गेले आहे. एकीकडे धुळेकर नागरिक पाण्यासाठी वनवन भटकत असताना मनपा प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पाण्याचा अपव्यय झाला आहे. मनपा प्रशासन पाणी पुरवठा नियोजनासंदर्भात बेजबाबदारपणे वागत असून त्याचा निषेध करत शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी या वॉलच्या चेंबरमध्ये पुढे उडी घेऊन आंघोळ करीत मनपा प्रशासनाचा प्रचंड घोषणाबाजी करत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. धुळे शहरामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारे पाईपलाईन लिकेजेस तसेच वॉल नादुरुस्त झाल्यामुळे दररोज पाणी पुरवठा करताना हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या संदर्भात शिवसेनेच्या माध्यमातून वारंवार निवेदन देऊन देखील मनपा प्रशासन जागे होत नसल्याने आता तर धुळेकरांना 2-3 दिवसानंतर पाणी पुरवठा व्हायला हवा, अशी आग्रही मागणी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्याकडे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केली आहे. या संदर्भात उच्चस्तरीय चौकशी करून संबंधितांवर कारवाई केली जाईल असे आश्वासन मनपा आयुक्त यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना दिले. मनपा पाणीपुरवठा विभागाने आपला भोंगळ कारभार त्वरित न थांबविल्यास ऐन निवडणुकीच्या धामधुमीत मनपा प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी यावेळी बोलताना दिला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज या ठिकाणी आपण बघू शकतात की कशा प्रकारे धुळे महानगरपालिकेकडनं या ठिकाणी पाण्याची नासाडी या ठिकाणी सुरू आहे. प्रतिकात्मकरित्या या ठिकाणी शिवसेनेचा महानगर प्रमुख म्हणून या ठिकाणी प्रतिकात्मकरित्या महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यासाठी या पाण्यामध्ये उतरून आंघोळ केलेली आहे. महानगरपालिका अधिकाऱ्यांना जर धुळेकरांची खरंच काही सोयीसुद्धा असेल तर त्यांनी लवकरात लवकर येऊन या ठिकाणी वाया जाणाऱ्या पाण्याचा बंदोबस्त करायचा आहे आणि धुळेकरांना आता दररोज 2 दिवसाआड या ठिकाणी पाणी पुरवठा करायचा आहे. प्रचंड पाण्याचा साठा असताना सुद्धा जाणून बुजून अशा पद्धतीने धुळेकरांच्या पिण्याच्या पाण्याशी हा खेळ या ठिकाणी लावलेला आहे. त्याच्या आज आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.